नमस्कार मित्रांनो, मी अमर धुमक आपल्यासाठी एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे. ती म्हणजेच bank of Maharashtra C S P संबंधित आहे. तर मित्रांनो, bank of Maharashtra C S P report याआधी आपल्याला सी एस पीचा रिपोर्ट पाहायला मिळत नव्हता. तर आता बारट्रॉनिक आणि बँक ऑफ महाराष्ट्राने दोघांनी मिळून आपल्याला एक नवीन सर्व्हिस चालू करून दिलेली आहे, ती म्हणजे सी एस पी रिपोर्ट. तर सी एस पी रिपोर्टसाठी एक नवीन लॉग इन दिलेलं आहे, सेपरेट लॉग इन दिलेलं आहे मित्रांनो. तर याची लिंक पण मी आपल्याला डिस्क्रिप्शन मध्ये देतो खाली, यावर आपण क्लिक करून सुद्धा ओपन करू शकता किंवा लिंक मी सांगतो, B O M F I dot bank of Maharashtra dot in slash dashboard slash अशी लिंक गुगलला टाकून पण आपण सर्च करू शकता. तर मित्रांनो, चला आपण व्हिडिओला सुरू करण्याआधी या चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण अशाच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत लवकरात लवकर मिळून जातील. तर चला मी सांगतो आपल्याला यापुढे आपण कसं लॉग इन करायचं आणि आपला रिपोर्ट कसा डाउनलोड करायचा. सर्वप्रथम मी या लिंकवर जातो आणि युजर I D आणि आपला पासवर्ड, जो आपण C S P log in करताना जो युजर I D आणि पासवर्ड टाकतो तोच इथं पण युजर I D आणि पासवर्ड टाकून द्यायचा आहे, टाकायचा आहे आपल्याला. पासवर्ड टाकल्याच्या नंतर कॅप्चा टाकून घ्या, जसा आहे असा. कॅपिटल लेटर असेल तर कॅपिटल टाका, स्मॉल असेल तर स्मॉल टाका. यानंतर बँक आपल्याला हाच ठेवायची बी ओ एम. यानंतर लॉग इन या बटनावर क्लिक करा. तर लॉग इन या बटना बटनावर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला असा एक डॅशबोर्ड पाहायला मिळेल. या डॅशबोर्डमध्ये आपल्याला सर्वप्रथम आपलं नाव दिसेल, युजर नेम, पुन्हा युजर टाईप एजंट, नंतर आपला कॉन्टॅक्ट नंबर दिसेल आणि खाली आपला युजर I D दिसेल. तर परफॉर्मन्स रिपोर्ट परफॉर्मन्स रिपोर्ट या बटनावर किंवा क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला असे दोन दोन रिपोर्ट पाहायला मिळतात. हे दोन रिपोर्ट पाहायला मिळतील आपल्याला. जर एस एस ए म्हणजे काय, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, प्रधानमंत्री जीवन ज्योती योजना आणि अटल पेन्शन योजना, या तीन योजना एस एस ए मध्ये येतात. तर एस एस ए वर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला सर्वप्रथम P M S B Y, P M J J B Y, P M scheme summary report आणि ए पी वाय रिपोर्ट. तर आपल्याला आपण सर्वप्रथम आपल्याला जे चेक रिपोर्ट चेक करायचा आहे त्यावर क्लिक करा. समजा मी ए पी वायचा रिपोर्ट घेतो माझा.
तर इथे एपीवायचा रिपोर्ट राहणार. इथं फ्रॉम डेट म्हणजे म्हणजे आपल्याला कोणत्या डेट पासून कोणत्या डेट पर्यंत घ्यायचं आहे. तर कोणत्या डेट पासून काढायचे, समजा एक जानेवारी, तर एक जानेवारी क्लिक करा. नंतर आजपर्यंत पाहिजे असेल तर आपल्याला आजच्या डेटला क्लिक करा. आजच्या डेटला होणार नाही तर कालपर्यंतचा रिपोर्ट निघाला आपल्याला. आणि इथं चूज your option, यानंतर आपल्याला कशामध्ये एक्सेल एस का एक्सेल एस एक्स मध्ये करायचे आपल्याला, तर एक्सेल मध्ये डाउनलोड. याच्यानंतर डाउनलोड या बटनावर क्लिक करा, आपल्याला रिपोर्ट डाउनलोड होईल, याचे एक्सेल डाउनलोड होईल. ती एक्सेल ओपन ओपन करून घ्या मित्रांनो. यामध्ये तुम्हाला एक्सेल नाही दिसणार, पण तुम्ही ओपन केल्याच्या नंतर एक्सेल दिसेल. तर यामध्ये आपला agent I D, customer I D, scheme, A P Y, date, पुन्हा ब्रँच कोड, डिस्क्रिप्शन सक्सेसफुली झालेले, नंतर त्या कस्टमरचा प्रीमियम किती कट डेबिट झालेला आहे, पुन्हा कस्टमरचा account number, date of birth आणि अमाऊंट, पेन्शन अमाऊंट, पूर्ण डिटेल माहिती येते. आणि काउंट ऑफ ट्रान्झॅक्शन म्हणजे आपले किती एपीवाय झाले याचं पण ट्रान्झॅक्शन आपल्याला दिसून जाईल. हे झाला एस एस ए मधला. तर प्रत्येक असाच चेक करा तुम्ही, तिन्ही पण चेक होऊन जाईल. यानंतर आपला transaction report, transaction transaction report काढण्यासाठी किंवा अकाउंट रिपोर्ट काढण्यासाठी ह्या दोन नंबरच्या रिपोर्टवर क्लिक करा. तर आपल्याला हे काय vendor wise account opening report आणि vendor wise vendor wise transaction detail report यावर क्लिक केल्यावर आपण आपले किती अकाउंट ओपन झाले कालच्या दिवसात किंवा चालू महिन्यामध्ये किंवा पाठीमागच्या महिन्यामध्ये, हे आपण डेट वाईज सिलेक्ट करा. जसं एपीवायचं सिलेक्ट केलं तसंच हे पण सिलेक्ट करा मित्रांनो. आणि आपली डाउनलोडची टाईप निवडून घ्या. एक्सेल मध्ये डाउनलोड होते रिपोर्ट, सध्या पीडीएफचं ऑप्शन तर नाही, त्यामुळे एक्सेल मध्ये डाउनलोड करा. आणि आपल्या कॉम्प्युटरमध्ये मायक्रोसॉफ्ट ऑफिस इन्स्टॉल करून घ्या नसेल तर, कारण एक्सेल मायक्रोसॉफ्ट ऑफिस असल्याशिवाय डाउनलोड होत नाही. चला तर मी डाउनलोड चला तर मी डाउनलोड करून घेतो रिपोर्ट सेव्ह. तर तो पण रिपोर्ट आपण ओपन करा, नंतर एक्सेल मध्येच ओपन होईल. यामध्ये सर्व आपल्याला agent number, reference number, branch I D, zone, customer name, C I F number, account number, date of birth, date of update यामध्ये सर्व पूर्ण माहिती मिळते मित्रांनो. आपल्याला कोणत्या दिवशी अकाउंट काढलं, पूर्ण तारीख, पूर्ण स्टेटस मिळून जाईल. तर मित्रांनो हीच अपडेट सांगायची होती. व्हिडिओ आवडल्यास नक्की मी आपल्या मित्रांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.